छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी, आज आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आणि जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. एक योगायोग बघितलं तर आजही रामनवमी आहे आणि या रामनवमीच्याच दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सर्वप्रथम मी आपले मानवाधिकार फाउंडेशनचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आपले मानवाधिकार फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांना रामनवमीच्या आणि जागतिक महिला दिनानिमित्तच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या संस्थेची स्थापना गेली चार वर्ष झाली, पण कोणी असं आम्हाला सांगतं की चार वर्षात तुमचं एवढं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव होतं. तर महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला बहुतेकांनी विचारलं की तुम्ही संस्था कुठून स्थापन केली, कशी स्थापन केली, कशा पद्धतीने तुमची संस्था काम करते. तर आम्ही सर्वप्रथम फक्त आमच्या संस्थेची सुरुवात इथून करतो की ही संस्था आमची वैयक्तिक नसून तर आपल्या सर्वांची आहे आणि आपल्या हक्कासाठी काम करणारी ही आपली मानवाधिकार संस्था आहे, ही आपली मानवाधिकार फाउंडेशन आहे. जर तुम्ही नाव जरी संस्थेचं बघितलं तर संस्थेच्या नावातच सुरुवात आहे आपले मानवाधिकार फाउंडेशन. एक कुठेतरी फाउंड फाउंडेशन आपल्याला तयार करावं लागतो, एक पाया तयार करावा लागतो आणि हा पाया तयार करण्यासाठी आम्ही एक उभारणी केली आणि ती आमची उभारणी पालघर जिल्ह्यामधून सुरुवात केली. पालघर जिल्ह्यामधून आम्ही ठाणे जिल्ह्यात आलो, ठाणे जिल्ह्यातून पुन्हा आजूबाजूचा परिसर परिसरामध्ये काम सुरू केलं. आणि मला वाटतं आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आजचा मला वाटतं हा दहावा कार्यक्रम असेल. म्हणजे विचार करा की आपल्याच जिल्ह्यामध्ये जर हा दहावा कार्यक्रम आहे तर इतर जिल्ह्यामध्ये किती कार्यक्रम होत असतील. आणि हे फक्त आणि फक्त आपल्यासाठीच होतं. आणि आपले मानवाधिकार ही आपले मानवाधिकार फाउंडेशन जर नाव बघितलं तर आपले मानवाधिकार म्हणजे आपले असलेले अधिकार जे आपल्याला माहिती आहेत परंतु आपण त्याचा कधी वापर केला नाही किंवा करत नाही किंवा माहिती असून सुद्धा त्याच्याकडे आपण झुकत नाही, त्याच्याकडे आपण वळत नाही आणि आपल्यावर अन्याय आपल्याला अन्याय सहन करावा लागतो. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपले मानवाधिकार फाउंडेशन काम करते. मग आरोग्य सुविधा असतील किंवा कुठेही कोणावर अन्याय होत असेल किंवा कुठेही अपघात झाला असेल, त्यांना कुठलीही सोय होत नसेल तर अशा ठिकाणी आपले मानवाधिकार फाउंडेशन सर्वप्रथम पुढे जाऊन येते. आणि फक्त चार वर्षात हे सर्व जिल्ह्यांमध्ये आपले मानवाधिकार फाउंडेशनचं काम सुरू केलेलं आहे. तसंच मागील दोन वर्षापासून आम्ही आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या मार्फत जनसंपर्क सुरू केला आणि बहुतेक ठिकाणी असे कार्यक्रम सुरू केले की कोणाच्या काही समस्या असतील, शक्यतो कोणी पोलीस स्टेशनला सुद्धा जायला बघत नाही, घाबरतात की पोलीस आम्हाला विरोध करतील किंवा आम्हाला आमच्या विरोधातच काहीतरी भूमिका घेतील किंवा आम्ही सामान्य माणसं आहोत, तर सामान्य माणूस असल्यामुळं आम्हाला पोलीस प्रशासनाकडून किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून कुठल्या प्रकारची सुविधा मिळेल की नाही किंवा आम्हाला सहकार्य मिळेल की नाही अशी भीती निर्माण झालेली असते. आणि ती भीती घालवण्याचं काम आपण आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या मार्फत करतोय. आणि त्याची सुरुवात सुद्धा आपल्याच या संगमनेर तालुक्यामधून झाली होती आणि संगमनेर तालुक्यामधून आपण जनता दरबार सुरुवात केला होता. आतापर्यंत मला वाटतं पंचवीस ते तीस साधारण जनता दरबार सुद्धा झालेत आणि या जनता दरबारामधून बहुतेक तालुक्यात जिल्ह्यांमधून आपल्याला अशा समस्या आल्या की ज्या समस्या राजकीय व्यक्तींनी सुद्धा आजपर्यंत सोडवल्या नव्हत्या, त्या प्रत्येक नागरिकांच्या समस्या आतापर्यंत शंभर टक्के रिझल्टने आपण सोडवलेल्या आहेत. आणि म्हणून आपले मानवाधिकार फाउंडेशनचा आवाज हा प्रशासनापर्यंत पोहोचलेला आहे आणि वेळोवेळी प्रशासन सुद्धा याची दखल घेतं. आणि आपले मानवाधिकार फाउंडेशन काम करताना असं नाही करत की फक्त आपले मानवाधिकार फाउंडेशनच सोबत कोणाला घेत नाही आणि एकटीच काम करते. कारण मी सुरुवातीला सांगितलं, ही संस्था कोणा वैयक्तिक व्यक्तीची नाही, तर आपल्या सर्वांसाठी तयार केलेलं एक व्यासपीठ आहे, एक फाउंडेशन आहे, एक पाया रचलेला आहे. म्हणून आपल्या सामान्य जनतेसाठी लढणारी, आपल्या हक्कासाठी लढणारी ही संस्था आज पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारतामधल्या साधारण तेरा राज्यांमध्ये आपण काम करतोय. तसंच दरवर्षी आपण आपल्या माध्यमातून जनजागृती सुद्धा काम करतोय. मग अन्न सुरक्षा असेल, भेसळ असेल, रक्तपुरवठा असेल किंवा कोविड सारख्या काळामध्ये जिथे कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा पुरवत नव्हत्या त्या ठिकाणी आपले मानवाधिकार फाउंडेशनने काम केलेले आहे. काही आदिवासी बहुल भागामध्ये ज्यांचं पोटावर हात चालत होतो, त्यांना काहीही करता येत नव्हतं, अशा ठिकाणी अशा गरजूंना कपडे सुद्धा मिळत नव्हते. तर असे कपडे आपण कुठून आणणार कोविडच्या काळामध्ये? तर अशा वेळी सुद्धा ज्यांना ज्यांच्याकडे स्वच्छ आणि साफसुथरे केलेले कपडे होते ते आम्ही जमा करून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं. अशा हजार कुटुंबांना आम्ही कपडे सुद्धा पोहोच केलेले होते. तर बोलायला गेले तर भरपूर आहे, ते दोन मिनिटात पाच मिनिटात होत नाही, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. मला इथे आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे सुद्धा आभार मानतो आणि मला इथे माझे इथे दोन शब्द ऐकून घेतलात त्याबद्दल आपणा सर्वांचे सुद्धा धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोष्टी सर. आपले मानवाधिकार फाउंडेशन नेमकं काय काम करत आहे आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी कशा पद्धतीने लढत आहे हे या ठिकाणी आपण मांडलं. त्या नादो मानवकरांनी त्या बाबा आमट्यांच्या आश्रमात गेल्यावर फार सुंदर ओळ लिहिली होती की मोडलेल्या माणसांची दुःख ओली झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना, कोणतीना जात त्यांची कोणाला धर्म त्यांचा, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना. ते माणसांचं दुःख थोडं वाटून घेता आलं तर ते मला वाटतं फाउंडेशनचं अधिक पायाभरणीचं काम असेल. ते काम गेले अनेक वर्ष हे आपले मानवाधिकार फाउंडेशन करत आहे. हा सुंदर इतिहास सरांनी सुद्धा सांगितला आणि वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या सेवेत सदैव कार्यरत असणारे हे फाउंडेशन आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मान्यवर अतिथी उपस्थित आहेत, त्यांचा स्वागत सोहळा या ठिकाणी आपण घेतोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाज कल्याण न्यास ठाण्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर सोन्या पाटील सर आवर्जून या निमित्ताने उपस्थित आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या या फाउंडेशनच्या अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर गणेशजी उमराटकर सर यांना विनंती करतो की आपण सन्माननीय डॉक्टर सोन्या पाटील सरांचा सन्मान करा. शॉल टाका सर.
समाज कल्याण संस्थेचे त्यांना आता आहे ना पुरस्कार प्राप्त होतो.
समाज कल्याण संस्थेचं कामकाज सर बघताय आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर भक्त ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभाचे सहसंपर्क प्रमुख धर्मसेवक सोन्या काशीनाथ पाटील या वर्षाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय समाज Bhushan Puraskar त्यांना प्राप्त झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूयात आपल्या संगमनेर नगरीमध्ये. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक उत्कृष्ट वक्ते आणि महाराष्ट्राला त्यांचा नावाचा परिचय आहे असे शिवसंविधान संविधानाचं चित्र. धन्यवाद सर. यानंतर प्रभावित करणारे सन्माननीय दिवेजी पष्टे यांचा सन्मान होतो पाटील सरांच्या हस्ते. संस्थेचे प्रचारक कुमार कौशल पाटील सर, कौशल पाटील सर राबवणाऱ्या रोहिणीताई हुंडाळे आणि एकल महिलांचा एक विशेष कार्यक्रम घेऊन त्यांना सुद्धा बळ देणाऱ्या रोहिणीताई हुंडाळ यांचं काम संगमनेरमध्ये खूप मोठं आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी मॅडमच्या शुभ हस्ते होतो.
पालघरमधून आलेले आहे. तुम्ही पण पालघरमधून.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद सर. पालघरमधून सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर कोणती सत्कार घ्यायची ना आपल्याला, नरेंद्र पाटील सरांनी आणि कर्नाटक सरांना विनंती करतो की आपण पाटील सरांचा सन्मान करावा.
बोलवत आहे.
त्यानंतर सागर पाटील सरांचे सन्मान कुलटकर सरांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते करावा. विशेष सन्मान आपण या ठिकाणी घेतोय. खरं तर हा कार्यक्रम एवढा मोठा उभा करण्यामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे ते पत्रकार दत्तात्रयजी घोलप यांना विनंती आहे. संस्थेविषयी वेगवेगळे आश्वासन आहे. रुपाली लहामटे यांचं सुद्धा
रुपाली लांबे नाही
होईल झालं.
आणि हे
बेबीताई कवडे यांना विनंती, त्यांनी पुढे यावं. बेबीताई कवडे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बेबीताईला विनंती आहे त्यांनी पुढे या. बेबीताई कवडे पुढे.
शोभा आरोपी आणि ही सविता बडे.
सविताताई बडे सगळ्या नियोजनामध्ये खूप मोठा वाटा या सगळ्या महिलांचा आहे. ताई तुम्ही पुढे. बेबीताई तिथे नियोजनाला बसलेले आहे, पुढे या.
आहे आहे ना. संगीता पुंड.
संगीताताई पुंड यांना विनंती, त्यांनी पुढे यावं सन्मान स्वीकारण्यासाठी. संगीताताई पुंड.
हरिभक्त पारायण सुनीता भागवत मॅडम.
हरिभक्तपरायण सुनीता भागवत मॅडम यांनाही विनंती, त्यांनी सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे या. संगीताताई पुंड यांचंही खूप मोठं योगदान या कार्यक्रमाला आहे. मदत आणि
ताई येत आहेत.
संगीताताई कांबळे मॅडम यांनाही विनंती, त्यांनी सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं.
दुर्गाताई येत आहेत.
संगीता फावडे घेतले का?
त्या दोघी राहिल्या, त्या दोघी राहिल्या, त्या दोघी राहिल्या, घेतो घेतो त्या दोघी राहिल्या.
परीक्षक परीक्षक या परीक्षक त्यांचे नाव आहे का?
आता दोघींना घ्या ना पुढं. प्रियंका काकर आणि पूजा मांडेकर यांना विनंती करतो पुढे सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. या संपूर्ण स्पर्धेचं परीक्षक म्हणून जे काम पाहणार आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमात ज्यांच्या परीक्षणातून आपल्याला पास व्हायचंय अशा नृत्य विभागाच्या परीक्षिका तेजश्री गायकवाड मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी पुढे यावं आणि सन्मान स्वीकारावा. स्वप्नाली राऊत मॅडम यांना विनंती, त्यांनी सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे.
जाऊ द्या, त्यांनी सगळं म्हणजे महिलांचे होते ना, दुर्गाताई
मयंक गुंजाळ सर, गुंजाळ सर कुठे
हा, नंतर त्यांच्या लक्षात ठेवा ना, राहून जायचं नंतर काय सांगतो माहिती मला आठवतं आजच सन्मान काय केलं
झाले?
नवऱ्याला राग यायचा.
मयंक गुंजाळ सर आहेत का? मी मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. झालं ना? यानंतर
दुर्गाताई येतात, आम्ही तिकडे जातोय. दुर्गाताईची भाषा
सर बोलतील ना?
मी यांना इकडे घेतोय. यांना
कसे सरांना?
नाही नाही त्या दोन्ही.
यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी बाळासाहेब गुंजाळ प्रतिष्ठानच्या संस्थापिका रोहिणीताई गुंजाळ मॅडम यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा.
सगळे एकत्र करा.
मोठे असलेले मान्यवर, त्याचप्रमाणे माझ्या महिला भगिनी आणि विविध कला क्षेत्रातील कलाकार उपस्थित राहिले, त्यांचे प्रथमतः मी स्वागत करते, सर्वांना धन्यवाद देते. या ठिकाणी आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी विविध असे कार्यक्रम संपन्न होत असतात. या ठिकाणी या फाउंडेशनच्या अध्यक्षा संस्थापिका रेणुका दिघे मॅडम आणि त्यांची टीम, उषा लोटे असतील आणि त्यांची टीम असेल, सर्व क्षेत्रातील कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असतात. प्रामुख्याने ज्या महिलेवर कधी अन्याय अत्याचार होतो, विविध बालकांवर अन्याय होतो, या ठिकाणी ही संस्था धावून जात असते. मी या ठिकाणी रेणुका दिघे मॅडमच्या बरोबर बऱ्याच वेळी असते, त्या कोणालाही घाबरत नाही आणि प्रत्येकाच्या अन्यायाच्या वेळी आणि संकटाच्या वेळी त्या धावून जातात, याचा मला खूप अभिमान वाटतो. अहोरात्री कुणालाही मदत करण्याचा प्रसंग आला तरी त्या घाबरत नाही. या ठिकाणी हा त्यांचा एक बाणा आहे. या ठिकाणी बघा, स्त्री शिक्षणासाठी ज्योत पेटवते त्या सावित्रीबाई बाई बनतात, स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवबा निर्माण करतात, त्या जिजाबाई बनतात. त्याचप्रमाणे आपल्या पतीचे प्राण आणण्यासाठी सावि सावित्रीबाई स्वर्गाच्या दिशेने धाव घेते, ती वटपौर्णिमा सण साजरा करण्यास भाग पाडते. आणि म्हणूनच आपले मानवाधिकार फाउंडेशन हे एक नामांकित करण्यासाठी, एक कार्यकर्तृत्व गाजवण्यासाठी तयार करतात ही संस्था. एक रेणुका दिघे मॅडम ही एक आपली झाशीची राणी म्हणून पाहते, म्हणजे खूप मोठं कौतुक त्यांचं या ठिकाणी करावं लागेल. आणि या संस्थेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. एक सन्मान या ठिकाणी राहिला. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांची खरी साऊंड सिस्टम आहे आणि ज्यांचं खरं या निमित्तानं योगदान आहे असे शुभमजी नमाले यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. शुभम भाऊंना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं आणि सुन्या पाटील सरांना विनंती करतो की आपण सन्माननीय शुभमजी नमाले यांचा सन्मान या ठिकाणी करावा. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी वैशाली खरात यांना विनंती करतो की आपला खडतर प्रवास या विषयी आपण मनोगत व्यक्त करावा. तोपर्यंत पाटील सरांना विनंती करतो की शुभमजी नमाले यांचा सन्मान करावा. आपल्या सगळ्यांना आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुद्धा अद्ययावत सुसज्ज अशी सिस्टम साहेबा सरांचे शुभम भाऊंची त्या जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया आणि वैशाली घरत मॅडम यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
फाउंडेशन आणि यांचे वर्धापन दिन, चौथा वर्धापन दिन आणि आठ मार्च जागतिक महिला दिनाचा आज कार्यक्रमाचं औचित्य साधून आज सुंदर अशा महिला नटून थटून आल्या, खूप आनंद वाटला बघून. चूल आणि मूल सांभाळणार स्त्री आज स्टेजवर नाचते, किती सुंदर वाटेल आज. खरंच आज आपल्या महाराष्ट्रात परिवर्तन झालंय, पण परिवर्तन होताना खरंच सगळ्या पुरुषांच्या मनात वर्तन, पुरुषांचं वर्तन बदललंय का हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. कारण आज तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार होतोय, म्हणजे कुठे नेऊन ठेवला आपला महाराष्ट्र. शिवरायांच्या महाराष्ट्रात परस्त्रीकडे कडे जर वाकड्या नजरेनं पाहिला तर त्याचा राजाचा पाठी केला जायचा, त्याच्या हातपाय तोडून त्याचा चौरंग केला जायचा. त्याच महाराष्ट्राला तीन वर्षाखाली एक स्वराज्य होतं. हे कशासाठी? पण पावणे चारशे वर्षांपूर्वी ही स्त्री खंबीर होती, जिजाऊसारखी स्त्री खंबीर होती, म्हणून आज आपल्या स्वराज्य निर्माण झालं. शिवरायांसारखा, छत्रपती शिवाजी महाराजसारखा, छत्रपती संभाजी महाराजसारखे दोन दोन पुत्र त्यांनी या महाराष्ट्राला दिले. खरंच स्त्री स्त्रीचा हे करावं तितकं कमीच आहे. सावित्रीबाई नसत्या तर आज आपण चूल आणि मूल हे सामान सांभाळत राहिलो असतो. जनाबाईंच्या ओव्या जात्यावर बोलल्या जायच्या, त्या जात्यावरच्या हात आज कधी बस चालवायला लागल्या, कधी कंडक्टर झाल्या, पायलट झाल्या. हे कशामुळे? तर एका शिक्षणामुळे. वाचाल तर वाचाल. यासाठी स्त्रीच्या मनात असलं तर खूप काही करू शकते. माझा आयुष्यात खूप खडतर प्रवास आहे. सर बोलले, पण मी फक्त दोनच मिनिटात मांडणार आहे. माझ्या लग्नाला फक्त चार वर्ष झालेली, माझी एक मुलगी दोन वर्षाची आणि एक मुलगी पोटात असताना, मला पाचवा महिना असताना माझे मिस्टर वारले. त्या अठरा विश्व दारिद्र्य, घर जे सरकारी घरकुल होतं ते पाण्या पावसात पडलं होतं, पडलं होतं म्हणजे अजून ते पडलेलंच आहे, त्याच्यात काय बदल झालेला नाही. तर त्या पाण्या पावसात आमच्या जे भाऊ आहेत, दिवेश भाऊ, सुकेश भाऊ, ते माझे धीर आहेत, त्यांना माहीत आहे, चुलत धीर आहेत ते माझे. तर स्मशानभूमीवरचा पत्रा उडाला होता आणि माझ्या घराचा दरवाजाही त्याच पावसात पडाला होता. तर माझ्या शेजारचा एक भाऊ आहे, त्यांनी तो पत्रा आणून माझ्या दरवाजाला ठोकला. म्हणजे माझा दरवाजा बंद करण्यासाठी काही एक आई घरात एकटी राहते म्हणून इतक्या खडतर प्रवास त्या आयुष्यात होता माझ्या. आणि पुढच्या पावसात जास्तच घर मोडलं म्हणून मी माझ्या भावाकडे राहिली. सोळा वर्ष मी माझ्या भावाकडे राहिली. आज खरंच सांगायचं तर अभिमान म्हणून नाही, पण स्वाभिमान म्हणू शकते. आज माझी मोठी मुलगी लॉ आहे, फर्स्ट इयर आहे, ती महाराष्ट्रभर शिवव्याख्यान, शंभू व्याख्यान करते. आतापर्यंत तिला महाराष्ट्रातून दहा पुरस्कार येते. छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती महाराष्ट्र राज्य तुळापूरचा त्या ती वक्ता पदावर आहे. आणि माझी छोटी लेक जी पोटात होती, जिचे वडील गेले, तर मला डॉक्टरांनी सांगितलं होते की हे बाळ जन्माला येईल, समजा मी रड खूप रडली होती किंवा एवढा मोठा धक्का झाला होता, हे बाळ मतिमंद असेल. येणाऱ्या प्रत्येकाने मला सजेशन, त्यांनी सांगण्यासाठी कदाचित सांगितलं असेल, त्यावेळेची परिस्थिती बघून का एक मुलीला वाढव, एक मुली म्हणजे हे जे बाळ तुझ्या पोटात आहे ते काढून टाक. पण आई आईच असते. प्रत्येकाने येणार, म्हणजे अगदी माझ्या आईपासून भावापासून प्रत्येकाने मला सांगितलं होतं, पण मी सांगितलं जे होईल ते होईल. कदाचित अपेक्षा माणसाची कशा, म्हणजे ज्या कशा अपेक्षा कदाचित मला मुलगा होईल तर तो उद्या मला सांभाळेल, ही सुद्धा माझ्या मनात कुठेतरी हे असेल म्हणून. पण मला वाटलं की नंतर मुलगी झाली, पण खरंच माझी मुलगी मतिमंद झाली नाही. आज माझी मुलगी भाऊसाहेब माहिती आहे किती हुशार आहे, प्रत्येक गाडी चालवते. आज ती अकरावीला आहे, म्हणजे टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत सगळ्या गाड्या ती आज सगळ्या गाड्या चालवते. आज म्हणजे घरात कोणतीही गाडी नसताना आणि अगदी मला शेजाऱ्यांनी खायला दिलं, म्हणजे शेजाऱ्यांकडून तांदूळ आणून खाल्ले. या परिस्थितीतून माझ्या मुलींना महाराष्ट्र ओळखते, ही खूप मोठी म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आईसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि माझी छोटी लेक आता अकरावी आहे आणि ती पुढच्या वर्षी पोलीस अकॅडमी जॉईन करणार आहे. परिस्थिती नाही पण मी ठाम झाले की माझ्या मुलींना मी शिकवणारच, कारण असं नाही की माझ्या मुलींनी कधीच नाव केले. छोटी मुलगी माझी उत्तम पियानोवादक आहे, तिने मुंबईमधून एक्झाम दिली तर तिचा पहिला नंबर आला आणि उत्तम मृदुंग वाजवते आणि ती भजनामध्ये मृदुंग वाजवते. मला इथेच थांबायचं नाही तर माझ्या मुलींना शिक्षण सुद्धा द्यायचं आहे. यासाठीच मी आज म्हणजे प्रत्येक स्त्रीला सांगेन, स्त्री जर खंबीर झाली तर काहीही करू शकते. चूल आणि मूल याच्या पलीकडे जर स्त्री पायलट झाली, आज तुम्ही आम्ही इथपर्यंत नाचू शकतो, बोलू शकतोय, हे कोणामुळे? तर सावित्रीबाई फुले. म्हणून आपल्या घरात पुस्तकं हवी आहेत, म्हणजे कसं वाचाल तर वाचाल. ही संग हे आहे. माझ्या मुलींना म्हणजे कार्यक्रमाला कपडे घालायला माझ्या मैत्रिणीच्या मुलींचे कपडे घालायची, मैत्रिणीच्या मुलांना देऊ शकत नाही, तेवढी माझी कॅपॅसिटी नाही का माझ्या मुलींना मी लगेच पुस्तक द्यावं. पण ते पुस्तक माझ्याकडे आहे. महापुरुषांचे, प्रत्येक महापुरुषांचे, स्त्रियांचे किंवा इतर इतर पुस्तकं समाजावर, आणि ती आम्ही सगळेजण तिघी वाचतो. मी सुद्धा लिहिते, खूप काही ठाम विश्वास म्हणजे मीच ठरवलंय माझी मुलगी एक कोर्टात आणि एक वरतीच दिसली पाहिजे, यासाठी मी आज इथपर्यंत म्हणजे आई म्हणून त्यांचा संघर्ष आहे खूप वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला ते सम समजेल माझा किती खडतर प्रवास असेल की आज मला घर सुद्धा नाही, मी आता भाड्याच्या रूममध्ये राहते, इतक्या खडतर प्रवासातून हे करते. स्त्री कुठेही मागे नाही हे आपण हे करायचं. आणि वर्ग आपले मानवाधिकार फाउंडेशन फाउंडेशन त्यांचा चौथा वर्धापन दिन आहे, त्यांना शुभेच्छा, महिला दिनाच्या शुभेच्छा आणि सगळ्यांना रामनवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद प्रशांतीताई. आपली ही संघर्षमय कहाणी निश्चितपणे इथे बसलेल्या महिलांना प्रेरणादायी असेल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संगमनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आदरणीय दुर्गाताई तांबे.